ताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई, अनुभव शेअर करायचा आहे का?
हो, एक मिनिट, एकच मिनिट.
हां. हं.
अनुष्का, तुला वेळ आहे का दहा पंधरा मिनिटं नंतर स्वयंपाक करते, अनुभव शेअर करायचा आहे. बाई. हां ताई, श्री स्वामी समर्थ. आहो, मी आज श्रीपाद शिव.
<laughs> कुठून बोलताय ताई?
मी आता नाशिकहून बोलते, पण मी आहे जायखेड, म्हणजे सटाणा तालुक्याची आहे.
सटाणा?
हां हां बागलान, तालुका बागलान.
जायखेड. माहित आहे मला. हां हां.
हां.
हां, नाव सांगायचंय का?
नाही, आधी स्वामींचंच गुणगान गायचंय, नंतरच नाव.
बरं बरं. <laughs> बरं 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 सांगा. किती छान सांगता. <laughs> हां.
<laughs> ताई, सगळं असं आता तुम्हाला ऐकणं आणि माझी एक मोठी बहीण आहे, ती जे सांगते आणि तुम्ही जे बोलतात मला अगदी साम्य वाटतं, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतोय तुमच्याशी बोलताना.
हो. अरे बापरे! <laughs> हो का? हां. काय अनुभव आला ताई?
अनुभव तर आपल्याला जसं स्वामी करतो तसं तर क्षणोक्षणी येत असतो, पण आता त्याच्यातले आपण मी आता थोडंसं सांगते, सुरुवात करते.
हं. बरोबर. <coughs> हं. हं, हं.
जसं म्हणजे माझं बारावीनंतर डी एड झालेलं आहे.
अरे बापरे! अरे वाह!
पण ताई आमचं कसं, मी म्हणजे माझी मोठी बहीण आहे ना, तीच तिच्या नात्यात होतं स्थळ, तर मी स्वामींना सांगायची की मला तेच मिळू दे, कारण ती खूप गुणगान गायची.
हां. हां, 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 हां. अच्छा, अच्छा.
<laughs> शेतकरी ते, स्वतः इंजिनियर आहे, आमची बागायती शेती आहे, सगळं सगळं व्यवस्थित आहे.
असतो ना तसं. हं. हं. अरे बापरे! हां, हां.
पण मग लग्न झालं माझं नेमकं, म्हणजे मी होती मावशीकडे ओझरला आणि मनमाडला जात होती, तेव्हा माझे मावसा सोडवायला आले होते.
हां. अच्छा. हां, हां.
त्यावेळेस दिंडोरी हे नाव वाचलं ना मी, तर मग मी असं मनात दिंडोरी त्या पाटीकडे पाहून म्हटलं की म्हटलं स्वामी राया मला ना हे स्थळ मिळू दे.
हां, हां, हां. हां. आई गं! <laughs> हां, हां.
<laughs> आणि नेमका बघा स्वामींनी तोच योग आणला.
अरे वाह!
<laughs>
झालं लग्न?
हा, लग्न झालं. अहो, माझ्या लग्नाला आता जवळजवळ चोवीस ते पंचवीस वर्ष झाले.
बापरे, बापरे, बापरे! मग तुम्ही जॉबला पण असाल?
नाही हो ताई, मग ते नाही, जॉबला नाही, बागायती शेती आहे, त्याच्यामुळे मग मग माझी सासरची मंडळी म्हणायची आम्ही तर तेवढे काय आठवड्याला वाटतो.
नाही का? अच्छा. अरे वाह! बरोबर आहे. <laughs> ताई, शेती, बिझनेस कुठलाही असो, तुम्ही जेवढी मेहनत कराल ना, तेवढं तुम्हाला मिळेल.
<laughs> हां.
नोकरीमध्ये फक्त बे एके बे आहे. एक महिन्याला एक स्पेसिफिक अमाउंट येते, त्याच्या पुढे तुम्ही जाऊ नाही शकत मग काही इच्छा पूर्ण नाही होत.
हम्म.
खरं आहे.
हम्म. ते आहे, पण कसं आपल्याला शिकलेल्याचा आणि माझ्यामध्ये माझ्या वडिलांचा गुण आहे, म्हणजे माझे वडील शिक्षक होते, हां, आणि माझ्या आई पण स्वाध्याय लहानपणापासून आईचं आईला खूप स्वाध्यायचं वेड होतं.
अच्छा. ओ अरे वाह! अरे वाह! हां.
आई वडिलांना. आणि मग कसं ते बालपणापासून आई मला स्वयंपाक करता करता स्तोत्र मंत्र वगैरे सगळं स्वाध्यायचं करायची ना, तर आमचं खूप पाठ झालेलं असायचं भावा बहिणींचं.
हं. हो, अरे वाह!
हां, आणि मधून मधून स्वामी केंद्रात जायचो. धुळ्याला आहे ना माझं माहेर आहे.
हां, हां. हां, हां, हां.
अगदी क्वचित जायची बरं का मी, एवढं नाही.
बघा. हां, हां.
पण मग कसं ती एक जी ओढ असते ना, आपल्या गुरूंकडे ओढून नेतो, तर ती आपोआप तिकडे ओढूनच नेलं मला.
ओढच असते. हां. खरंय, खरंय.
जसं लग्न झालं तेव्हा जास्त झालं, कारण आमच्या गल्लीत पण एक मंगल काकू आहे म्हणून, तर मी त्यांचं नाव आवर्जून घ्यावंसं वाटतं की त्यांनी पण त्यांचे अनुभव बरेच सांगितले होते.
हं. हां. हं.
मग त्याच्यावर नाही नाही मला सांगायच्या त्या.
आपल्या चॅनलला? हां. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
तसे तर खूप अनुभव आहे. मग मला पण आपोआप ओढ निर्माण झाली.
हां, हां, हां.
आणि जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा म्हणजे माझ्या मो आम्ही तीन भाऊ म्हणजे तीन जावा.
अरे बापरे! हां, हां, हां.
मग मोठ्या जाऊ माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा मोठ्या जाऊबाईंना दोन मुली होत्या.
अच्छा. हां, हां.
आणि माझ्या दोन नंबरच्या ज्या जाऊ आहे ना त्यांना म्हणजे पहिली चार वर्ष होऊन गेले, मी जेव्हा झाली ना तेव्हा त्यांचं चार चार पाच वर्ष होऊन गेले ते लग्नाला.
हां.
तर एकदा त्यांच्या मुलाचा गर्भ होता, तर त्याला काहीतरी होल होतं म्हणून तो काढण्यात आला होता.
अच्छा. हं. अरे बापरे!
एकदा मुलगी झाली तर ती पण एक दोन दिवसातच गेली.
हं. अरे, अरे!
आणि मला कसं त्या घरात लहान मूल नव्हतं, त्या राहायच्या त्या नाशिकला राहायच्या मोठ्या जाऊबाई.
हां, बरोबर.
आणि लहान मूल नसल्यामुळे आणि कसं आमच्या सासूबाई पण कडकच होत्या.
हां, त्यावेळचं सगळं कडकच.
<laughs>
खरं आहे.
आणि भरपूर काम असायचं, एवढी सवय नसायची.
हं.
पण माझ्या त्या आत्ते सासूबाई म्हणायच्या की आपल्या उंबरठाचा गुण ह्या, की जो इथे येतो ना तो बरोबर काम करतोच.
हं. हां. <laughs> हो का?
<laughs> मग तसं आपोआप होऊनच जायचं. आणि माझ्या जाऊबाईंना पण शेतकऱ्यांच्याच घरातल्या होत्या त्या, त्या भरपूर कामं करायच्या.
हं.
त्यांच्या मानाने मी तेवढं नाही करू शकायची.
काहीच नव्हतं. बरोबर. हां.
पण आज तर प्रत्येकाजवळ भगवंताने एक गुण दिलेला राहतो, तर तो फक्त फुलवायचा असतो.
हो, हो. खरंय, खरंय, खरंय. सुंदर. <chuckles>
मग मी ना स्वामी समर्थ केंद्रात हळूहळू करून जायला लागली. मग पहिलं पारायण केलं गुरुचरित्राचं.
हां, हां.
आणि मग ते गुरुचरित्राचे पारायण झाल्यानंतर मग अचानक एकदा योगाला दिंडोरीला आणि सप्तशृंगीला जायचा.
हं.
मग मी माझ्या दोघं जा म्हणजे माझं पण आणि माझ्या जाऊबाईंचं पण नाव दिलं.
अच्छा. अरे वाह! हां, हां, हां.
मग आम्ही गेलो गुरुपौर्णिमेला, चैत्र वैशाख म्हणजे मग तिकडनं आल्यानंतर जून महिन्यात माझी माझा पिरियड टळला आणि जुलै महिन्यात माझ्या जाऊबाईंचा.
हां. हां. हं, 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 हं. अरे वाह! हं.
हां, मग आम्हाला मुली झाल्या, छानपैकी एका एका महिन्याचं अंतर आहे.
अरे वाह, वाह, वाह! हां.
आणि आज माझी मुलगी भोपाळला एम बी बी एसच्या तिसऱ्या वर्षाला आहे.
बापरे बापरे! वाह!
<laughs>
कमाल, कमाल. हं.
हा आणि ती जाऊबाईंची मुलगी हे करते एम ए सायकोलॉजीमध्ये, ती पण डॉक्टर होणार आहे तिथे.
हं. अरे वाह! सायकॉलॉजिस्ट.
सगळं स्वामींची म्हणजे हेच लागलेलं आहे आम्हाला सगळ्यांना, वेडच लागलेलं आहे आता सगळ्या घरात.
एक एकच मुली आहेत का तुम्हाला दोघींना?
हा नाही, आणि एक एक मुलगा पण आहे, नंतर मुलं पण झाली.
अरे वाह! मस्त. हां.
खूप नवस वगैरे पण झाले, भटाई माता असो इकडे जाणं मुलांसाठी पण खूप कठीण गेले आमचे ते हे.
अरे. बरोबर. खरं आहे, त्यावेळच्या मुली सहन पण करायच्या हो. आत्ताच्या मुलींची मानसिकता नाही सहन करायची.
हम्म
खरं आहे.
काय करता, पण अनुभव म्हणजे भगवंत आपल्याला साथ देतोय ना, तर आपण निगेटिव्ह गोष्टी नाही पाहायच्या, तर आपण पॉझिटिव्हच पाहायच्या मग.
हं. साथ देतो. कसं बोललात. जे चांगलं तेच बघावं, वाईटाकडे दुर्लक्ष करावं.
हा तेच ना, माझी आई पण म्हणते खरंय खरंय.
कोणाला त्रास नसतो ताई. कोणाला नसतो.
हम्म खरी गोष्ट.
तुम्ही आई झाल्यावर पण वेदना असतात, बायको झाल्यावर पण असतात, तर नंतर सासू झाल्यावर पण असतात.
हो हम्म खरे नाही खरं.
कुठलीच गोष्ट सोपी नाही. हं. <chuckles> सून झाल्यावर पण असतातच.
हो हो, कारण मी पण पाहते ना आता बऱ्याच जणांची लग्न होतात, पण त्या सासूबाईंना काही सुख मिळतं का बा आयतं येतं असं काही नसतं.
खरं. काही नसतं, काही नसतं.
<laughs> मी बघते. हम्म.
खरं आहे. म्हणजे मी तर म्हणेल ह्या जगात ज्याला मुलगी तो सगळ्यात भाग्यवान.
आणि हो हो खरंय.
कमीत कमी असं अ, अपेक्षा मानसिक शांती तरी असते.
हो हो.
हं, ते एक वेगळंच असतं.
हम्म. आणि
खूप छान ताई.
ताई आणखी गोष्ट सांगायची आहे म्हणजे की आता आम्ही मी चार पाच वर्षापासून नाशिकला आलेली इथे.
हं. हं. अच्छा, हां.
हां, माझ्या मुल लहान मुलाला शिकवण्याकरता आली होती. माझ्या मिस्टरांनी पाठवली बा, घरच्यांनीच पाठवलं मला.
हां, शिक्षण. हां, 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 हां.
आणि मग माझी पुतणी पण असते आणि तो पण असतो. पण मग आता त्याची दहा दहावी झाली आणि तो आता अकरावीला अशोका हॉस्टेलमध्ये त्याला टाकलेलं आहे.
अरे वाह! हां. हां, हां, हां.
आणि ताई सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस नामस्मरण करते ना, तर त्यावेळेस मला भगवंताने इतकी छान बुद्धी दिली की गणपतीचे गीत रचायला भगवंताने मला बुद्धी दिली, देवीचे, विठ्ठलाचे, स्वामी समर्थांचे, हे आपोआप उत्स्फूर्तपणे यायला लागलं.
हं. हं, हं, हं. हं. अरे बापरे! आश्चर्य! एखादं बोलून दाखवता का ताई? गाऊन दाखवा.
हो ताई, मी ना माझे मिस्टर काय म्हणतात, कोणाला सांगू नको, आपल्याला त्याचं मोठंही करायचंय. पण आता केव्हा कराल तुम्ही? ज्ञान वाटल्याने ना वाढत असतं. आणि मला
नाही, पण आपल्या चॅनलला कसं आहे ताई, ज्याचा अनुभव आहे, ज्याच्या कविता आहे, त्याच्याच मुखातनं गायलं जातात, त्याचंच नाव राहतं.
हां हां बरोबर. हो हो.
<clears throat> असं आहे.
मग मी स्वामींचं एक गीत म्हणते आणि मी प्रत्येक वेळेस छोटा छोटा एक अनुभव शेअर करेल ना, एक एक गीत नक्कीच म्हणेल ताई.
हं. नक्की, नक्की ताई. खूप छान. मला खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून.
<laughs> बाई
आजच्या सकाळचा अनुभव पण ऐकला असेल ना तुम्ही? किती आज सकाळचा खूप सुंदर आहे.
नाही ना हो ताई, मी इथे केंद्रात गेली होती ना, तर मग मोबाईलच उघडला नाही असं म्हटलं.
हां, हां. <coughs> अच्छा, अच्छा. आता संध्याकाळपर्यंत बघा.
पण मी ऐकते म्हणजे ऐकतेच ताई. आणि एक दुसरं मला सांगायचं होतं, त्या ताईंना बघा दिंडोरी सॉरी अक्कलकोटला गेल्यानंतर त्यांना पायरीच्या इथे साक्षात स्वामी माऊली दिसली होती पा, स्वामी समर्थ महाराज.
ताई त्याच ताईंचा आज सकाळी अनुभव आलेला आहे, की स्वामी माझ्या घरी येऊ नका तुम्ही.
आई ग, अरे बापरे.
मग हां, फार सुंदर अनुभव आहे. मी ते हेडिंगच ते दिलेलं आहे. तुम्ही बघा ते थंबनेल खूप छान आहे ते.
आणि त्या ताईंचे असे जसं भगत ताईंचे मी पाहिले ना स्पेशल अनुभव करताय ताई तुम्ही.
हो, तर तुम्हीच कमेंट केली आहे का मग? त्या ताईंचे स्पेशल हां, मग आता मी काय ते तुमचे कमेंट वाचूनच कालच केले की सातारा ताई असं.
हो, मीच कमेंट केलेली. हा, सातारा.
आता त्यांचे झालेले अनुभव मी शोधते आणि मग त्याच्यामध्ये टाकते ते.
हा हा, चालेल चालेल, बरं होऊन गेलं.
हां, हां. तर ते बोलून दाखवा ना ताई स्वामींची.
हा, बोलवते.
हां.
पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ तुमच्या चरणी अर्पण.
श्री स्वामी समर्थ. हं, हं.
परम कृपाळू दीन दयाळा सद्गुरु स्वामी समर्था, परम कृपाळू दीन दयाळा सद्गुरु स्वामी समर्था, भक्तवत्सला भक्ताभिमानी श्री स्वामी समर्था, भक्तवत्सला भक्ताभिमानी श्री स्वामी समर्था. अज्ञानी या बालकाचे पालक तुम्ही समर्था, झाले पालक तुम्ही समर्था, वेळोवेळी तुम्हीच पळविले संकट किती अनर्था. गोड नाम तुझे मुखी असू दे, नयनी मूर्ती वसू दे, तुझी नयनी मूर्ती वसू दे, तव सहवासे तन मन माझे भक्तिमय होऊ दे. गीत पुष्प हे अर्पिते तुझला, कृतार्थ करतो मजला, स्वामी कृतार्थ करतो मजला. जीव शिव हे एकच झाले भेद पहा हा सरला, जीव शिव हे एकच झाले भेद पहा हा सरला.
ओह! ताई आवाज पण सुंदर, ताल, सूर, लय काय आणि हृदयात भिडलं हो ते गाणं.
<laughs>
हृदयात भिडलं. तुमची पण मी एक स्पेशल प्लेलिस्ट बनवते. म्हणजे तुम्ही जेव्हा काही प्रसिद्ध कराल तेव्हा तुम्ही याच्यातनं सगळं घ्या.
आई गो. हो ताई, नक्कीच नक्कीच नक्कीच.
हां. किती सुंदर ताई, किती सुंदर. माझ्या अंगावर बघा शहारे आले.
अरे बापरे, खूप खूप
खरंच, खरंच खूप छान ताई. तुमचा खूप
स्वामी माऊलींनी तुम्हाला पाठवलेलं आहे हो ताई या पृथ्वी तलावर या त्यासाठी.
<chuckles> तुमच्या स्वामी <chuckles> बापरे! स्वामींची खूप कृपा राहील ताई तुमच्यावर.
आणि मी शेवटी तेच मागते की जीव शिव एक ना स्वामी, बस तुझ्या चरणी मला शेवटी अर्पण कर.
हं. हो, खरं आहे माझंही तेच म्हणणं आहे.
हम्म.
सन्मार्गाने सगळं व्यवस्थित होऊ दे.
हा
मी तुमची प्लेलिस्ट बनवेल ना, त्याला जायखेडे ताई असंच नाव देते, म्हणजे तुमचं नाव पण नको कुठे. हां?
हा हा चालेल चालेल, काय हो हो, काय हरकत नाही.
हां, चालेल ना? हां, ते हां आणि प्रत्येक वेळेला एक कवी तुमचं गाणं असेल स्वामींचं, गणपतीचं कुठलंही.
हो ताई. हा, आणि गणपतीचं पण आहे ताई.
आवाज काय दिलाय तुम्हाला ताई. काय आणि ताल, सूर.
भगवंताची देणे, माझ्या आई वडिलांची देणे सगळी.
<chuckles> खरंच ताल, सूर, लय सगळं अगदी अप्रतिम.
हा
खूप
हा ताई, एक गणपतीचं म्हणू का? आज गणपतीची सुरुवात आहे तर.
हो, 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 हो. चालेल ना ताई.
हम्म.
हं.
अं, ठुमकत ठुमकत गणपती आले, गणपती आले हो गणपती आले, छोट्या छोट्या उंदीर वाहनावर बसून आले, मोठे मोठे पोट सांभाळून नीट आले, एक दंत कृपावंत बघा बघा आले, गणपती आले हो गणपती आले, कोटी कोटी सूर्य आहे देवा तुझ्या पोटी, सकल कला अनविद्या तुझ्याच हाती, रिद्धी सिद्धी नायक तुरे जग जेठी, गणपती आले हो गणपती आले, लांब लचक सोंड तुमचे सुपा एवढे कान, डोलाविता मान अर्धा दात दिसतो छान, लाडू मोदक लाल फुले दुर्वांचा मान, गणपती आले हो गणपती आले, गळा मोती माळ कानी कुंडल झुपकेदार, प्रथमारंभी तुला देवा माझा नमस्कार, तव चरणांची भक्ती देहा मज आशीर्वाद, गणपती आले हो गणपती आले, ठुमकत ठुमकत गणपती आले, गणपती आले हो गणपती आले.
बापरे! साक्षात सरस्वती आहे ताई. तुमचे आई-वडील खरंच नशीबवान ज्यांनी तुमच्यासारखी मुलगी जन्माला घातली. का नाही समती स्वामी तुमची प्रत्येक गोष्ट ऐकणार.
बापरे.
आणि मिस्टर पण किती छान की ते म्हणाले नाही आपण एकत्र काहीतरी करू.
<laughs> हो ताई.
खरंच, खरंच सगळे सुख तुमच्या चरणी लाभो.
अरे बापरे ताई, खूप खूप मोठा आशीर्वाद दिला मला.
<chuckles> <laughs>
बस मी पाय पडता नाही सांगते, मला फक्त तुम्ही तोंड भरून आशीर्वाद द्या, बाकी काही नाही दिलं तरी चालेल, असं प्रत्येकाला मी तेच सांगते.
खरंय. खरंय, खरंय. ताई कुणाचा तुम्हाला जर म्हणजे आशीर्वाद घेता नाही आला तर शाप तरी नका घेऊ बाबा. असं असतं आयुष्यात.
खरी गोष्ट आहे, खरी.
हं.
खरं.
फार सुंदर ताई, खूप सुंदर. मी हे शेअर करते हां ताई.
धन्यवाद. हो ताई, हो ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां हां.
आणि मला ना मेसेजमध्ये तुमचं नाव टाकू अ, देऊन ठेवा, म्हणजे मला ते सेव्ह मी तसं करेल हां.
श्री स्वामी समर्थ ताई. हां, चालेल चालेल. हां, नाही मी नाव पण सांगेल ताई, पण एक दोन माझे अनुभव शेअर करू द्या आधी, माझ्या स्वामींचंच गुणगान करू द्या आणि मग करेल.
हां. बरं, बरं.
<laughs> हां हां.
चालेल, चालेल. मला फक्त मेसेज करून ठेवा सेव्ह करण्यासाठी.
हो, चालेल चालेल. हो हो ताई, तुम्हाला पण ऐकून मला खूप आनंद झाला.
हां, श्री स्वामी समर्थ. <laughs> अ, स्वामी सेवक कधीच एकमेकाला आवडतातच.
श्री स्वामी समर्थ. खरी गोष्ट आहे.
हां, हां. श्री स्वामी समर्थ.
चालेल.
हं.
हां, श्री स्वामी.